Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे आणि दिवाळीच्या फराळामधला चौथा प्रकार आज आपण करणार आहोत मक्याचे पोहे. तर इथे पाहू शकता मक्याचे पोहे आपण घेतलेले आहेत आणि गव्हाची जी चाळणी असते मोठी त्याने हा चिवडा सगळा चाळून घ्यायचा. तर म्हणजे याच्यामध्ये जो बारीक कण असतात किंवा खराब कचरा असतो तो निघून जातो. तर अशा प्रकारे हे मक्याचे पोहे आपण चाळून घेतलेले आहेत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये हा चिवडा छानपैकी टेस्टी होतो आणि महिनाभर छानपैकी कुरकुरीत राहतो. तर चला आता तयारी करूया. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण खोबरं किसून घेऊया चिवड्यासाठी. तर इथे मी किसणी घेतलेली आहे आणि किसणीच्या साहाय्याने चांगले काप पडतात आणि पातळ पातळ काप पडतात. तर आता किसून घेऊया आपण खोबरं. मस्तपैकी असे पातळ पातळ काप होतात आणि चिवड्यामध्ये पातळच काप चांगले लागतात. तर आपलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं मक्याचे पोहे टाकून आपण तळून घेऊया आणि तेल कडकच पाहिजे, नाहीतर मग कडक जर तेल नसेल तर मग चिवडा व्यवस्थित तळला जात नाही. तर थोडं थोडं करून आपण एक एक मूठ आपण घालूया आणि तळून घेऊया. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मस्तपैकी असा कुरकुरीत तळून घ्यायचा. आपण आता परातीमध्ये काढूया. ते एका वेळेस जास्त टाकायचा नाही, एक एक मूठ टाकायचा म्हणजे व्यवस्थित तळला जातो. हे पहा, अशा पद्धतीमध्ये आपलं तेल गरम पाहिजे म्हणजे पटकन हा चिवडा तळला जातो व्यवस्थित. थोडासा हलवून घ्यायचा व्यवस्थित म्हणजे सगळ्या बाजूने हा तळला जातो. तसं मक्याचे पोहे पटकन तळले जातात. पाहू शकता आपला मक्याचे पोहे ते सर्व तळून झालेले आहेत. आता आपण खोबऱ्याचे जे काप केले होते ते तळून घेऊया. आपल्याला जास्त पण लालसर करून घ्यायचे नाही आहेत. पाहू शकता अशाच पद्धतीमध्ये आपल्याला काढायचे आहेत. जास्त काळसरपणा येऊन द्यायचा नाही खोबऱ्याला, नाहीतर मग ते कडवट लागतात. तर अशाच रंगावरती आपल्याला खोबरे काढून घ्यायचे आहेत. ते एका साईडला आपण खोबरे हे काढून घेऊया. आता यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया.
शेंगदाणे चांगले आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे, म्हणजे मक्याच्या चिवड्यामध्ये छान लागतात खाताना. ते एकसारखं थोडंसं असं चाळणी आपली जी आहे, झाऱ्या जो आहे तो फक्त थोडासा तेलामध्ये हलवत राहायचा, म्हणजे एकसारखे तळले जातात. शेंगदाणे देखील आपण चांगले तळून घेतलेले आहेत, आता काढून घेऊया. आता यामध्ये आपण थोडेसे काजू टाकूया. काजूचे 2 तुकडे केलेले आहेत आणि जास्त पण नाही तळून द्यायचे, थोडेसे गोल्डन कलरवरती आले, सोनेरी कलर आला की मग आपल्याला लगेच काढून घ्यायचे आहेत, कारण पटकन तळले जातात. तर यामध्ये आपण थोडेसे मनुके टाकूया आणि मनुके जास्त तळून घ्यायचे नाहीत, पाहू शकता थोडेसे हलके आपण तळून घेतलेले आहेत. आता काढून घेऊया. सर्व जिन्नस आपले इथे तळून झालेले आहेत, पाहू शकता मक्याचे पोहे मस्तपैकी असे खरपूस असे तळून घेतलेले आहेत, खोबरे तळून घेतलेले आहेत, शेंगदाणे आणि छानपैकी आपले काजू आणि मनुके तळून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. थोडासा आपल्या कढीपत्ता घेऊया. कढीपत्ता देखील चांगला तळला गेला आहे, मस्तपैकी कुरकुरीत झालेला आहे आणि कुरकुरीत कढीपत्ता छान लागतो आणि कढीपत्ता खाल्लेला देखील चांगला असतो. तर आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आता यावरती आपल्याला आवडीनुसार आपण लाल तिखट घेतलेलं आहे ते टाकून घेऊया. चवीनुसार मीठ. आपण इथे चाट मसाला देखील घेतलेला आहे, थोडासा टाकून घेऊया, म्हणजे चटपटीत चिवडा लागण्यासाठी. तर इथे आपण काळं मीठ घेतलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी पिठी साखर तर आपण मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता, तर सर्व चिवडा आपण मिक्स करून घेऊया. तर आपला चिवडा इथे तयार झालेला आहे, पाहू शकता मस्तपैकी चटपटीत असा चिवडा तयार झालेला आहे आणि महिनाभर छान राहतो. आणि चाट मसाला आपण टाकलेला आहे आणि त्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी तिखट आंबट असा लागतो आणि चवीला त्यामुळे खूप छान लागतो. आणि आपण खोबऱ्याचे काप देखील छानपैकी तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चिवडा करायला विसरू नका.
आज मक्याचा चिवडा केलेला जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि खरंच शेअर करत जा, कारण काय तुमचा सपोर्ट हा चॅनलसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ पाहत जा पूर्ण आणि शेवटपर्यंत पाहत जा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर हाईप करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि या दिवाळीमध्ये असा चिवडा नक्कीच करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.